काय प्रकरण आहे, काय निवेदन आहे?
तर अ, मी लक्ष्मण खंडाळे, जिल्हा अध्यक्ष, फकीरा ब्रिगेड. या प्रकरणामध्ये सर, अ, सुरेखा बालाजी गायकवाड हे परित्यक्त महिला आहे. एका नगरपंचायतच्या हद्दीमध्ये अ, वीस वर्ष झालं शेड मारून बसलेली आहे, तरी तिला कुठली नळाची सोय नाही सर आणि अ, लाईटीची सोय नाही, कुठलीच सुविधा त्या महिलेला नाही आणि आजची नकल नाही आणि घरकुलाची कुठलीच सुविधा नाही सर. तर हे प्रशासनाने अ, ब- बरेच वेळेस मी त्यांना निवेदन देऊन किंवा त्यांचे पत्रव्यवहार करून मला कुठलाही न्याय भेटला नाही. हे लास्टचा पर्याय सर, उपोषण, आमरण उपोषण करण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत.
आपली मागणी मान्य नाही झाली तर पुढील भूमिका काय असणार आपली?
तर अ, पुढे असंच आम्ही आमरण उपोषण करणार आहे सर, आम्ही माघार नाही घेणार.
आपलं नाव?
लक्ष्मण बबन खंडाळे, फकीरा ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष.